नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बेबी फ्रॉकची पेपर कटिंग पाहणार आहोत. या फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तर आज त्या फ्रॉकची पेपर कटिंग आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे. तर इथे आधी आपण टॉप पार्ट कटिंग करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पेपरची चार पदरी घडी घालून घ्यायची आहे. जशी आपण अस्तरवरती चार पदरी घडी घालून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पेपरची देखील घडी घालून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एकदा फोल्ड केलेला आहे, अजून एकदा आपल्याला फोल्ड करायचा आहे या पद्धतीने. आता इथे फोल्ड बाजू आहे ती माझ्या दिशेने आहे आणि ओपन साईड आहे ती समोरच्या दिशेने. या पद्धतीने आपण पेपरची चार पदरी घडी घालून घेतलेली आहे आणि ते हातानेच व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण मापे टाकून घेणार आहोत. आता इथे सर्वात आधी आपण उंची टाकून घेणार आहोत. तर इथे तयार उंची आहे टॉप पार्टची साडेपाच इंच, तर त्यामध्ये आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचा असतो. आता आपल्याला एक इंच का वाढवायचा, तर आपल्याला शोल्डरला अर्धा इंच लागणार आहे आणि कमरेकडून बॉटम पार्ट जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे एक इंच वाढवून घ्यायचा आहे. त्यानुसार आता इथे मी ही सरळ लाईन आखून घेते. त्यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. आता इथे शोल्डर मी तीन इंच घेतलेला आहे. या पद्धतीने शोल्डरची मार्किंग करून घ्यायची आहे. तीच मार्किंग आपण खालच्या दिशेने देखील करणार आहोत, कारण आपण मुंड्याची लाईन आखणार आहोत. सरळ यावी यासाठी आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायची आहे. आता आपण शोल्डर तीन इंच घेतली, त्यानंतर मुंडा घ्यायचा आहे साडेतीन इंच. या पद्धतीने मुंड्याची सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण मुंडा घेतला साडेतीन इंच. आता त्याच पॉईंटवरून आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आहे इथे अठरा इंच, तर चौथा भाग आपल्याला घ्यायचा असतो. तर तुम्हाला आता डायरेक्ट मी टेपवरती देखील चौथा माप या पद्धतीने मोजून घेऊ शकता. तर बघा, टेपला आपल्याला अठरा इंच छाती आहे त्यानुसार फोल्ड करून घ्यायची आहे. अजून एकदा आपल्याला फोल्ड करायचं आहे, म्हणजे चार भागामध्ये आपल्याला ही टेप फोल्ड करून घ्यायची आहे. तर इथे माप आलं साडेचार इंच. आता इथे मी टक्स देणार आहे म्हणून मी अर्धा इंच यामध्ये वाढवून घेणार आहे. तर पाच इंचावरती मी इथे मार्किंग करणार आहे आणि त्यानंतर पुढे तुम्हाला मार्जिन ठेवायचे आहे दीड दोन इंच तुम्ही ठेवू शकता. आता इथे मी दीड इंच मार्जिन घेतलेले आहे. आता इथे कमरेचं माप टाकायचं आहे. आता इथे देखील तुम्ही कमरेचा चौथा भाग घेऊ शकता किंवा छातीप्रमाणेच माप टाकला तरीही चालेल. आता इथे मी छातीनुसारच पाच इंचावरती मार्किंग करून पुढे दीड इंच मार्जिन घेत आहे. त्यानंतर इथे आपल्याला या दोन्ही लाईन इथे आखून घ्यायच्या आहेत. ही फिटिंगची लाईन आहे आणि त्यापुढे कटिंगची लाईन आहे. तर आपल्या इथे बेसिक माप टाकून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर इथे आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा इथे मी एक इंचावर घेत आहे. त्यानंतर ही जी मुंड्याची लाईन आहे तिचा आपल्याला मध्य काढायचा आहे.
त्यानंतर आपण ह्या मुंड्याला इथे आकार देणार आहोत. हा आकार देण्यासाठीच आपल्याला ह्या मुंड्याच्या लाईनचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला आकार देता येतो या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. दीड इंच इथे मी गळा रुंदी घेत आहे. आता आपल्याला दोन्ही पार्टचे गळे आपल्याला वेगवेगळे ड्रॉ करायचे आहेत, त्यामुळे आपण हे दोन्ही पार्ट आधी सेपरेट करून घेऊ. आता आपण मार्किंग केले त्यानुसार इथे कटिंग करून घेऊ. आता इथे तुम्ही जर दोन्ही पार्टच्या गळ्याची उंची एकच घेत असाल तर तुम्ही दोन्ही पार्ट इथे एकत्र कटिंग करू शकता. आता इथे शोल्डरला देखील जॉईंट आहे, ते देखील आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. आता हे आपले बॅक आणि फ्रंट असे दोन पार्ट आपल्याला मिळालेले आहेत. इथे व्यवस्थित ते दोन्ही पार्ट आपल्याला सेंटरला फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता इथे दोन्ही पार्ट सारखेच आहेत, यामध्ये कुठल्याही पार्टला तुम्ही बॅक किंवा फ्रंट करू शकता. आता मी हा पार्ट बाजूला ठेवते आणि या पार्टवरती आपण फ्रंट पार्टचा गळा जो आहे त्याचा आकार देऊन घेणार आहोत. तर इथे वरच्या बाजूने आपण दीड इंच गळा रुंदी घेतलेले आहे. त्यानंतर गळा उंची आहे दोन इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूने देखील आपण दीड इंचच गळा रुंदी घेणार आहोत आणि या पद्धतीने हा जो बॉक्स आहे तो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, मुंड्याच्या साईडने आतल्या साईडला दोन लाईन इतकं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही अंदाजे घेऊ शकता किंवा मेजरमेंट घेऊन घेतलात तरीही चालेल. या पद्धतीने दोन लाईन इतकं अंतर घ्यायचं आहे. आता या लाईनच्या पुढे आपल्याला दोन लाईन इतकं अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता गळ्याचा जो आकार आहे तो देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी बघा हा जो गळ्यासाठी आपण बॉक्स तयार करून घेतला तिथे बघा एक इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने गळ्याचा मी आकार देऊन घेणार आहे. आधी आपण इथे गळ्याचा जो आकार देणार आहोत तो हा जो बॉक्स आपण घेतलेला आहे दीड इंच रुंदीचा त्यानुसारच आकार द्यायचा आहे. नंतर आपण दोन लाईन इतकं अंतर जे पुढे वाढवून घेतलं त्या पद्धतीने गळ्याचा हा आकार आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. आता हा गळ्याचा आकार इथे मी कटिंग करून दाखवते. आता आपण मुंड्याच्या साईडने देखील दोन लाईन इतकं अंतर जे वाढवून घेतलेलं आहे तर त्यानुसार हा मुंड्याचा आकार देखील आपल्याला थोडा वाढवून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे मी तुम्हाला पुढचा गळा दाखवते कटिंग केल्यानंतर या पद्धतीने दिसत आहे. आता इथे आपण फ्रंट पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट कटिंग करून घेऊ. तर आता इथे गळा रुंदी आपण वरच्या बाजून दीड इंचच घेणार आहोत आणि गळा उंची देखील सारखीच घेणार आहोत. तर इथे गळा उंची देखील दोन इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे आणि या बाजूने खालच्या बाजूने देखील आपल्याला दीड इंचच गळा रुंदी घ्यायची आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
आता इथे बॅक पार्टला मी गोलच आकार देणार आहे गळ्याला या पद्धतीने. आता इथे देखील आपल्याला गळ्याच्या पुढे आणि मुंड्याच्या आतल्या साईडला दोन लाईन इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि हा गळ्याचा आकार देखील इथे वाढवून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला मुंड्याचा देखील आकार इथे वाढवून घ्यायचा आहे. आता इथे गळ्याचा आकार वाढवताना या लाईनच्या थोडा बाहेर गेलेला आहे, तर तो व्यवस्थित या लाईनवरून घ्यायचा आहे आणि जिथे आपण दोन लाईन अंतर वाढवून घेतला आहे तिथपर्यंत आपल्याला हा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आता आपण आकारानुसार गळा कटिंग करून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आपण मुंडा देखील इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे बॅक आणि फ्रंटला मी मुंडा एक इंचावरतीच घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे ही शोल्डर पट्टीचा सेंटर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर दोन्ही बाजूने आपल्याला बाहेरच्या साईडने अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. स्टिचिंगचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये दोरी कशी अटॅच करायची ते मी सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने आपण फ्रंट पार्टला देखील मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे देखील आपल्याला शोल्डरचं सेंटर काढून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने बाहेरच्या साईडने अर्धा अर्धा इंच घेऊन मार्किंग करून घ्यायची आहे शिलाई मार्जिनसाठी. ते आपण टॉप पार्टची पेपर कटिंग करून झालेले आहे. आता आपण बॉटम पार्ट कटिंग करणार आहोत. तिथे मी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे, आपल्याला बॉटम पार्ट कटिंग करायचा आहे. आता इथे तुम्ही जर तुम्ही विदाऊट अस्तर फ्रॉक शिवणार असाल तर त्यासाठी तुम्हाला बॉटम पार्ट म्हणजेच मेन फॅब्रिक कसं कटिंग करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला टॉप पार्टची जी रुंदी आहे, टॉप पार्टमध्ये बॅक पार्ट फ्रंट पार्ट कोणताही पार्ट तुम्ही घेऊ शकता, त्याची रुंदी तुम्हाला मोजायची आहे. इथे सव्वा तेरा इंच रुंदी आलेली आहे. आता इथे मी बॉटम पार्टसाठी डबल पेपर घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने सेंटरला फोल्ड करून घेतल्यानंतर आपल्याला इथे उंची टाकायची आहे. आता इथे जी तयार उंची आहे ती आहे आठ इंच, तर आपल्याला वरती आणि खालच्या साईडने आपल्याला मार्जिन लागेल. आता कमरेच्या साईडने इथे मी अर्धा इंच आणि खालच्या बाजूने आपल्याला एक इंच लागेल फोल्ड करायला, म्हणजे दीड इंच आपल्याला इथे वाढवून घ्यायचं आहे. इथे आठ इंच आहे तयार उंची, त्यामध्ये आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे. तिथे तिथे आपल्याला साडेनऊवरती मार्किंग करायची आहे. तर याच पद्धतीने आपल्याला पुढे देखील मार्किंग करून घ्यायची आहे. त्यामुळे कटिंग करताना कपडा वर खाली होणार नाही आणि सरळ लाईनमध्ये तो कट होईल, यासाठी आपल्याला या पद्धतीने इथे व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे. आता इथे पण उंची टाकून घेतलेली आहे. आता रुंदी किती घ्यायची, तर इथे आपण रुंदी मोजून घेतलेली आहे, सव्वा तेरा इंच रुंदी आहे, तर त्याचा आपल्याला इथे डबल करायचा आहे. तर सव्वा तेराचा डबल होतो साडे सव्वीस, त्यानुसार मार्किंग करून पुढे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे, कारण छोटी मुलगी आहे त्यामुळे आपल्याला जास्त इथे वाढवायचं नाही आहे. तर या पद्धतीने सेंटरला फोल्ड करून मी इथे सरळ लाईन आखून घेते. तर उंचीनुसार आपल्याला इथे पेपर कटिंग करून घ्यायचं आहे.
तर इथे आपले बॅक आणि फ्रंट असे दोन आपल्याला इथे बॉटम पार्ट मिळालेले आहेत. आता इथे मला एक पार्ट मी ठेवून घेतलेला आहे. या पार्टवरती आपण प्लेट्स कशा द्यायच्या ते बघणार आहोत. तर दोन्ही साईडने आपण दीड इंच अंतर आधी सोडून देतो आणि मग प्लेट्स घ्यायला सुरुवात करतो. या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला इथे द्यायच्या आहेत. या फ्रॉकचा जो स्टिचिंगचा व्हिडिओ आहे त्यामध्ये व्यवस्थित प्लेट्स कशा द्यायच्या मी दाखवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. या पद्धतीने आपल्याला प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. इथे आपले दोन्ही पार्ट इथे कटिंग करून झालेले आहे बॉटमचे. तर इथे आपण पाहिलं मेन फॅब्रिक कसं कटिंग करायचं जर तुम्ही विदाऊट अस्तर फ्रॉक शिवणार असाल तर. आता आपण त्यामध्ये जर अस्तर टाकणार असाल तर ते कसं कटिंग करायचं, अस्तर उंचीला किती घ्यायचं ते आपण आता पाहूया. आता इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे आणि तो या पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथे उंची टाकायची आहे, तर जी तयार उंची आहे आठ इंच तीच इथे टाकायची आहे, कारण इथे कमरेच्या साईडने आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आणि एक इंच खालच्या बाजूने फोल्ड करायला, म्हणजे दीड इंच इथे अंतर उंचीने कमी होणार आहे. म्हणजेच अस्तर हे मेन फॅब्रिकपेक्षा उंचीने दीड इंच कमी असतं, त्यामुळे आपल्याला जी तयार उंची आहे तीच अस्तरवरती टाकून घ्यायची आहे. आता इथे उंचीनुसार मी कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण रुंदी किती घ्यायची ते पाहूया. इथे फोल्ड केलेला पेपर आपण सरळ करून घ्यायचा आहे, म्हणजे ओपन करून घ्यायचा आहे आणि टॉप पार्टमधला एक पार्ट इथे घ्यायचा आहे आणि त्या रुंदीनुसार ठेवून घ्यायचा आहे. आता इथे मी मोजून दाखवते, ते साडे एकवीस इतकं अंतर आहे. तर आपल्याला तीन चार प्लेट्स बसतील इतकंच अंतर इथे रुंदीमध्ये वाढवून घ्यायचं आहे. आता इथे मी अस्तरवर देखील प्लेट्स तुम्हाला दाखवते. तर बघा टॉप पार्टमध्ये आपल्याला दोन्ही बाजूला अस्तर लावताना दोन ते अडीच इंच अंतर सोडून द्यायचं असेल, सोडून द्यायचं म्हणजे सरळ कपडा घ्यायचा आणि त्यानंतर पुढे प्लेट्स घ्यायच्या. आता इथे अस्तरच्या ज्या प्लेट्स घेणार आहेत तर त्या या पद्धतीने घ्यायच्या, म्हणजे एक प्लेट घेतली त्या थोड्या अंतरावरती दुसरी प्लेट्स घ्यायची आहे, एकदम जवळ घ्यायच्या नाही आहेत, थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला ह्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. जवळजवळ तीन चार प्लेट्स बसतील इतकंच आपण इथे हे अस्तर वाढवून घेतलेलं आहे रुंदीमध्ये. आता आपण बॉटमसाठी जे अस्तर लागणार ते कसं कटिंग करायचं आणि मेन फॅब्रिक कसं कटिंग करायचं ते इथे पाहिलेलं आहे. आता फ्रॉकसाठी जो बेल्ट लागणार आहे तो देखील आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे शोल्डरला जी दोरी लावायची आहे ती तुम्ही रेडीमेड देखील लावू शकता किंवा कपड्याची तयार करून देखील लावू शकता. त्यानंतर आपण आता जो फ्रॉकला बेल्ट लावणार आहे त्याची रुंदी आणि उंची ते पाहून घेऊ. आता हे बॉटमसाठीचं जे मेन फॅब्रिक आपण घेतलेलं आहे त्याची उंची आपण इथे मोजून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार ते पाच इंच बेल्टची उंची घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या चॉईसने देखील कमी जास्त करू शकता. आता इथे बेल्टसाठी मी इथे पेपर घेतलेला आहे, तो आपल्याला व्यवस्थित सेंटरला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता याची रुंदी आपण चेक करून घेऊ. तर रुंदी आहे इथे पावणे तीन इंच. तर इथे आपल्याला अजून एकदा फोल्ड करायचं आहे या पद्धतीने.
आता इथे बेल्टची जी तयार रुंदी आहे ते तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. इथे मी एक इंचापर्यंत तयार रुंदी घेणार आहे, त्यानुसार मी इथे मार्किंग करून घेते आणि पुढे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच राहील इतकं अंतर घेतलेलं आहे. आता इथे आपण उंचीनुसार मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे मी उंची पंधरा इंच घेतलेली आहे आणि त्यानुसार इथे पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे सुरुवातीला जसं आपण सेंटरला पेपर फोल्ड करून घेतलेला आहे त्या पद्धतीने पेपर फोल्ड करून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला दोन बेल्ट लागतात, तर त्या पद्धतीने दोन बेल्ट इथे मी तयार करणार आहे. त्यातला एक बेल्ट आपण साईडला ठेवूया आणि एकावरती मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते. आता इथे आपल्याला हा बेल्ट सेंटरला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता इथे मी जी एक इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे ती आपल्या इथे पूर्ण मार्किंग करायची आहे. आता या बाजूने आपण हा बेल्ट कमरेच्या साईडने जोडणार आहोत, त्या बाजूने आपल्याला सरळ शिलाई ह्या पद्धतीने मारायची आहे आणि या कॉर्नरला आपल्याला या पद्धतीने क्रॉस शिलाई घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने या पद्धतीने आपल्याला हे दोन्ही बेल्ट तयार करायचे आहे. तर इथे आपली बेबी फ्रॉकची पेपर कटिंग पूर्ण झालेली आहे. तर इथे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.